मकर राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिन्याची सुरुवात शुभ असणार आहे. या काळात तुम्ही प्रत्येक लहान मोठ्या समस्येला सहज सामोरे जाल. सर्व प्रकारचे अडथळे दूर करून आपलं इच्छित यश तुम्ही संपादित कराल. नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत सुद्धा निर्माण होऊ शकतं. संचित संपत्तीत वाढ होऊ शकते. नशिबाच्या पूर्ण पाठिंब्याने नोकरीत आणि कुटुंबात तुमचा सन्मान वाढेल. तुम्ही घेतलेल्या मोठ्या निर्णयांचं लोक कौतुक करताना दिसतील. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी मकर राशीच्या बाबतीत घडणार आहेत आणि कोणत्या गोष्टींच्या बाबतीत त्यांना काळजी घेण्याची किंवा सावध राहण्याची गरज आहे, कोणत्या अडचणी कशा प्रकारे सांभाळण्याची गरज आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, जानेवारी महिना सुरू झालेला आहे. 2025 हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि या नवीन वर्षाच्या या पहिल्या महिन्यामध्ये मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक स्थिती कशी असणार आहे ते आपण बघूया. महिन्याच्या पहिल्या भागात थोडा आर्थिक दबाव राहील, कारण अनावश्यक खर्च वाढतील. पण 15 तारखेनंतर मात्र आर्थिक मदत मिळेल, उत्पन्न वाढेल, अशा काही सकारात्मक गोष्टी घडू शकतात. गुंतवणुकीसाठी मात्र हा महिना योग्य नाही. खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, कारण त्यामुळे तुमची बचत होईल. बचतीवर भर द्या. या महिन्यात तुमचा जो खर्च होईल तो खास करून आरोग्यावर आणि प्रवासावर होईल. आता बोलूया नोकरदार लोकांबद्दल. या महिन्याच्या सुरुवातीच्या काही कालावधीमध्ये तुमचा थोडासा कामाचा ताण वाढेल, कारण नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील. महिन्याचा जो पहिला भाग आहे, पहिले 15 दिवस आहेत, तो त्यामुळे थोडा तणावात जाऊ शकतो. कामात अडथळे येत आहेत, सहकाऱ्यांशी मतभेद होत आहेत असंही वाटू शकतं. पण तुम्ही जरा संयमाने गोष्टी हाताळल्या तर महिन्याचा दुसरा भाग अर्थात 15 तारखेनंतर कामाचा ताणही कमी होईल आणि संयम ठेवल्यामुळे तुमच्या सगळ्या समस्यासुद्धा दूर होतील. नोकरी करणाऱ्या व्यक्ती आपल्या कामाच्या बाबतीत गंभीर होतील आणि त्याचे चांगले परिणामसुद्धा त्यांना या महिन्यात मिळतील. असं असलं तरी विरोधकांपासून मात्र तुम्हाला सावध राहायचं आहे. व्यापाऱ्यांसाठी मात्र हा महिना सामान्यच म्हणावा लागेल. मोठं नुकसान होणार नाही, पण अपेक्षित अशी प्रगती होतीये असंही वाटणार नाही. खास करून प्रतिस्पर्ध्यांकडून थोडा धोका आहे, त्यामुळे तिथे सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचं झाल्यास तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांसोबत या महिन्यात काही आनंदाचे क्षण घालवताना दिसाल. कौटुंबिक जीवनात सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये काही आव्हानं वाटू शकतात, पण महिन्याच्या दुसऱ्या भागामध्ये मात्र परिस्थिती सुधारेल. तुम्हाला तुमची चिडचिड, संताप यावर नियंत्रण मात्र ठेवावं लागेल. जोडीदाराचा आणि कुटुंबाचा पाठिंबा मात्र तुम्हाला मिळेल आणि त्यांच्या सहकार्याने मनशांती तसंच तणाव कमी करायलाही मदत होईल. कुटुंबासोबत वेळ घालवल्यास तुमच्या मनस्थितीमध्ये चांगली सुधारणा होऊ शकते आणि नातेसंबंधसुद्धा सुधारतील.
विद्यार्थ्यांबद्दल सांगायचं झालं तर जानेवारी महिन्यामध्ये विद्यार्थी अभ्यासाचा आनंद लुटताना दिसतील. म्हणजेच काय, तर प्रत्येक विषयावर त्यांची सहजपणे पकड ते बनवू शकतील आणि त्याचे चांगले परिणामही त्यांना मिळतील. या महिन्यात तुम्हाला प्रकृतीची काळजी मात्र घ्यावी लागेल. खास करून फुफ्फुसं, छाती, पायांची काळजी घ्यावी लागेल. ऋतुमानातील बदलाचा त्रास होऊ नये म्हणून दिनचर्या त्यास अनुकूल बनवावी लागेल. या महिन्यातील दुसरा आणि तिसरा आठवडा प्रवासासाठी अनुकूल आहे, पण प्रवासापूर्वी पूर्ण तयारी करावी. घाईघाईत कुठेही जाऊ नये, अन्यथा प्रवासामध्येच त्रास होऊ शकतो. मित्रांनो, तसं तर 2025 हे वर्ष मकर राशीसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलंय आणि ती म्हणजे मार्च महिन्यामध्ये मकर राशीची साडेसाती संपणार आहे. त्यामुळे मकर राशीच्या जीवनात असणाऱ्या समस्या, अडचणी, मानसिक त्रास जे त्यांनी आत्तापर्यंत खूप भोगले आहेत त्याचा आता शेवट होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की 2025 या वर्षामध्ये नक्की मकर राशीची आर्थिक स्थिती कशी असेल, कौटुंबिक स्थिती कशी असेल, विवाहाचे योग आहेत का, त्याचबरोबर करिअरमध्ये काय घडेल हे सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मकर राशीच्या जीवनात येणाऱ्या समस्यांवर मकर राशीच्या लोकांनी नक्की कुठले उपाय करायला हवे याबद्दल सुद्धा सविस्तर सांगण्यात आला आहे. तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ऊर्जेची कमतरता आहे, उत्साहाची कमतरता आहे असं वाटत असेल तर तुम्ही हनुमानाची उपासना करायला हवी. हनुमानाच्या उपासनेमध्ये मग हनुमानाच्या मंत्राचा जप करणं असेल किंवा मारुती स्तोत्राचं रोज पठण करणं असेल किंवा हनुमान चालिसा म्हणणं असेल, यापैकी कुठलाही एक पर्याय तुम्ही निवडू शकता आणि तो नित्यनियमाने केला असता हनुमानाच्या कृपेचा अनुभव येतो. त्याचबरोबर आयुष्यात ऊर्जा संचारते. ऊर्जा संचारल्यानंतर आपण निश्चितच सकारात्मक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घेऊन येतो. आपल्या हातून चांगल्या गोष्टी घडतात, चांगली कामं घडतात. म्हणूनच जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं असं वाटत असेल तर हनुमंताला शरण जा आणि हनुमंताची उपासना करा. मकर राशीसाठी हनुमंताची उपासना करणं लाभदायक ठरतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.